जसं की लातूरला मांजरा दावरजा नदीचं खोलीकरण, रुंदीकरण झालं आणि जे ट्रेननी पाणी जात होतं पिण्यासाठी, तिथला पाण्याचा प्रश्न आणि शेतीला जे जलसिंचनासाठी पाणी लागायचं, ते शेतकऱ्यांना आता चांगल्या पद्धतीने मिळत आहे. तसंच एक वेळेस मी असंच आश्रमला गेलो आणि गुरुदेवांना म्हटलं की "गुरुदेव, मेरे जिल्हे में भी अब पानी का काम मुझे करना है." तर गुरुदेव सहज हसले आणि सहज म्हणले की "आप कर सकते हैं, आपको पूरा सहयोग आपका संस्था करेगा." तर गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका आणि वडवणी तालुक्यामध्ये 1 लाख क्युबिक मीटर काम आपण संस्थेच्या माध्यमातून केले, महाराष्ट्र शासन, जलसंधारण विभाग आणि आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था. तर यावर्षी मागच्या हप्त्यामध्ये व्यक्ती विकास केंद्र, VVKI project या संयुक्त विद्यमानाने आमची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये याही वर्षी आपल्याला पाण्यावर काम करण्यासाठी परत पाच तालुक्यामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे. जसं की गुरुदेवांकडून तर आदेश आहेत, पण माझे मी सांगतो की ज्या ठिकाणी आपले आर्ट ऑफ लिव्हिंगचे जास्तीत जास्त युवक आहेत किंवा लोक जोडलेले, त्या गावामध्ये पण आपल्याला हक्काने काम करायचं आहे.
सगळ्याला विनंती आहे, सर्व साधकांना विनंती आहे.
आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये SDM ऑफिसमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून मागच्या वर्षी नीलम बापना ताई होत्या, त्या पण आर्ट ऑफ लिव्हिंगच्या साधक होत्या. तर त्यांच्या कार्यकाळामध्ये पण आपण तिथं ऑक्सिजन पार्क तयार केलं आहे. सादोळा रोडला SP ऑफिसमध्ये सुद्धा वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच येणाऱ्या जून महिन्यामध्ये माजलगाव गडी रोडला पण आपण दोन्ही बाजूला ड्रीप करून वृक्ष लागवड करणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या कार्यकाळामध्ये खूप चांगलं कार्य गुरुदेवांकडून होणार आहे आणि नॅशनल हायवेनी सुद्धा परवानगी दिली या कार्यासाठी. त्यासाठी आपल्याला गुरुदेवांचा खूप आशीर्वाद आहे आणि सगळ्यांनी मिळून हे काम करायचं आहे. त्या संस्थेसोबत सगळ्यांना मिळून सेवा करायची. तर मला बोलायची संधी या ठिकाणी व्यासपीठावर मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि तुम्ही सर्व या कार्यक्रमाचा आनंद घेतला, उपस्थित राहिला, त्याबद्दल आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि आर्ट ऑफ लिव्हिंग सर्व प्रशिक्षक वतीने तुमचा खूप खूप हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.